पालम तालुक्यातील डोंगरगाव येथील शेतकऱ्यांनी तांदुळवाडी येथील लघु प्रकल्प जलाशयात जलसमाधी आंदोलन केले. आंदोलनात परिसरातील शेतकऱ्यांनी सहभाग नोंदवला होता. संबंधित अधिकाऱ्यांनी मागण्या पूर्ण करण्याचे आश्वासन देताच आंदोलन मागे घेण्यात आले. जायकवाडी पाटबंधारे विभागाने शेतकऱ्यांना परवाने दिल्याने मोठ्या प्रमाणात जलाशयातून पाणी उपसा होऊ लागलाय. शिवाय विरोध असतानाही डोंगरगाव येथील शेतकऱ्यांच्या शेतातून पाईपलाईन नेण्यात आल्या. त्यासाठी जलसाठा उपलब्ध असल्याचे खोटे प्रमाणपत्र रद्द करावे, यापुढे शेतकऱ्यांना पाणी उपसाचा परवाना देऊ नये, परवाना देण्यासाठी घेतलेल्या बनावट कागदपत्राची चौकशी करावी आदी मागण्या आंदोलकांनी लावून धरल्या. यावेळी शेतकऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. पाटबंधारे विभागाच्या उपकार्यकारी अभियंत्यांनी आंदोलनस्थळी धाव घेतली. त्यांना जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नसल्याचा पवित्रा आंदोलकांनी घेतला होता. अभियंत्यांनी लेखी आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. यावेळी आत्माराम सोडनर, प्रभाकर गुट्टे, मारुती पवार, बालाजी गुट्टे, सर्जेराव गुट्टे, परसराम गुट्टे, बाजीराव गुट्टे, बाबुराव गुट्टे, ज्ञानदेव गुट्टे, माधव सोडनर, नागनाथ देवकते आदींनी आंदोलनात सहभाग घेतला होता. पालम ठाण्याचे फौजदार गणेश सवंडकर यांच्या नेतृत्वाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. Dhondiram Kalambe, MCN news, Palam, Parbhani.